द्या, पण आमचं आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे, पण असं अन्नत्याग आंदोलन तुम्ही पुन्हा करू नका, कारण आम्हाला तुमची तेवढीच गरज आहे. आमच्या सर्वांची एक विनंती आहे की टोकाचं पाऊल या ठिकाणी उचलू नका. आम्हाला वारंवार सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी देतो. पतसंस्थेच्या स्थापना जर म्हटलं तर अठरा सत्याहत्तर रोजी जवळजवळ आपल्या पतसंस्थेला अठ्ठेचाळीस वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. सरांचं विधानसभेचं इलेक्शन आणि आपल्या पतसंस्थेला बरोबर पन्नास वर्ष या ठिकाणी पूर्ण होत आहे. दोन हजार पंधरा मध्ये आपल्या पतसंस्थेचा कारभार सरांच्या ताब्यात आला आणि तिथूनच खऱ्या अर्थानं पतसंस्थेने आपल्या स्वभांडवलाकडे वाटचाल या ठिकाणी केली दिसून येते. आज महाराष्ट्रातली शंभर कोटीची उलाढाल असलेली आपली पतसंस्था केवळ सभासदांच्या कल्याणासाठी सभासदाचा फायदा बघणारी आपली पतसंस्था दोन हजार पंधराच्या अगोदर पतसंस्थेचा व्याजदर तेरा टक्के होता. सरांच्या माध्यमातून आपण तो कमी करून आज बारा लाख कर्ज या ठिकाणी तर कर्ज मर्यादा पुढे या ठिकाणी वाढवणार आहोत. तत्पूर्वी तातडीची मर्यादा सुद्धा आम्ही ऐंशी हजार रुपये ठिकाणी केलेली आहे. भाग भांडवल राखीव निधी असेल, बँक शेअर्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पतसंस्था ठेवी जर बघितल्या आपण तर अठ्ठ्याऐंशी कोटी सेहेचाळीस हजार एकशे वीस रुपये आपल्या सर्व प्रकारच्या ठेवी भागभांडवल आहे. आणि आतापर्यंत म्हणजे गेल्या महिन्यापर्यंत आपल्या पतसंस्थेने कर्ज आणि तातडी वाटप जवळजवळ एकसष्ट कोटी सेहेचाळीस लाख ब्याऐंशी हजार पंचेचाळीस रुपये या ठिकाणी कर्ज वाटप केलेले आहे. गेल्या वर्षी सात कोटी थकीत कर्ज या ठिकाणी आपल्या पतसंस्थेचं होतं. माजी चेअरमन सुरेश गुंड सर, संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग यांच्या सहाय्यानं जवळजवळ चार कोटी रुपयापर्यंत वसूल थकीत कर्ज या ठिकाणी आपण केलेलं आहे. म्हणजे सरांच्या मार्गदर्शनामुळे या सगळ्या गोष्टी होऊ शकल्या. आपल्या पतसंस्थेच्या अनेक प्रकारच्या गोष्टी जर बघितल्या आपण तर सभासदाच्या दृष्टीने आपण योजना देत आहोत. त्यातली एक सगळ्यात महत्वाची योजना आहे ती कोणत्याही पतसंस्थेला नाही आहे, संजीवनी ठेव योजना. मला मान्य आहे तुमच्या खात्यातून पन्नास हजार रुपये या ठिकाणी संजीवनी ठेवमध्ये घेतलं जातं. आपली पतसंस्था त्याला कुठल्याही प्रकारचं व्याज देत नाही, परंतु दुर्दैवा दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा मृत्यू झाला, मग तो अपघाती असेल किंवा नैसर्गिक असेल, तर त्याच्या कुटुंबावरती जो आर्थिक संकट येत असते त्या आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी त्याला दहा लाख रुपयाचा निधी पतसंस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दिला जातो. गेल्या वर्षी असेच आपले सभासद अकरा दुर्दैवाने या ठिकाणी गेले, त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी एक कोटी आठ लाख चाळीस हजार रुपये या ठिकाणी आपण वाटलेले आहेत. हे संजीवनी ठेवच्या माध्यमातून एक मोठा फायदा आपल्या सभासदांना या ठिकाणी होतोय. वर्षातून तीन वेळा आपण या ठिकाणी व्याज देतो, एकदा डिव्हिडंड या ठिकाणी देतो आपण. गेल्या वर्षी दोन कोटी आम्ही घातला, सर म्हणजे अकरा टक्क्यानं फायनल करा.
किती रक्कम कमी पडते, काय पडते ते तुमची तुम्ही ऍडजस्ट या ठिकाणी करा, पण सभासदांचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यासाठी गेल्या वर्षी अकरा टक्के आपल्याला या ठिकाणी व्याज डिव्हिडंड या ठिकाणी वाटलेला आहे. आपली पतसंस्था कागद विरहित झालेली आहे. ऍपच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी करतोय. सरांच्याच माध्यमातून या ठिकाणी कार्यक्षेत्र आपण वाढवलेलं आहे. जर जर बघितलं आपण तर सोलापूर जिल्ह्यापुरती मर्यादित आपली असणारी पतसंस्था महाराष्ट्रावरती या ठिकाणी कार्य करणार आहे. कार्यक्षेत्र वाढवलेलं आहे. शुभमंगल योजना सर्वांच्या आनंदाची गोष्ट पाठीमागं सुद्धा त्या ठिकाणी मी सांगितलं होतं, पण काही अडचणीमुळे आम्हाला ती देता आली नाहीये. परंतु आयुक्तांनी या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली की दोन हजार पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून शुभमंगल योजना सरांच्या कल्पनेतून सुचलेली ही योजना आहे. योजना काय आहे ती तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एक एप्रिल पासून या ठिकाणी लागू आहे. सभासद पाल्य असेल, मग मुलगा असेल किंवा मुलगी, फक्त दोनच, जास्त नाही. दोन त्यांच्या लग्नासाठी अकरा हजार रुपये पतसंस्थेमार्फत आणि सर्व सभासदाच्या माध्यमातून या ठिकाणी त्या वर्गापाला देणार आहोत. अशी ही शुभमंगल योजना आहे. तिथे सुद्धा त्या ठिकाणी एक या ठिकाणी आपण लागू करतोय. सभासद पाल्यांचा आपण सत्कार करतो. मग शिष्यवृत्ती असेल, दहावी असेल, बारावी असेल, एन टी एस असेल, अनेक प्रकारच्या गोष्टीमधून सभासद पाल्यांचा आपण यथोचित सत्कार या ठिकाणी करतो. मला सांगण्याचा आनंद या ठिकाणी वाटतो की आज तागायत आपल्या पतसंस्थेचा लेखा परीक्षणाचा अहवाल हा अश्रेणी अश्रेणीमध्ये या ठिकाणी आहे. म्हणजे इतका चांगला कारभार सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करतोय आणि आम्ही हे सगळं संचालक आम्ही सगळं या ठिकाणी मान्य करतो की सरांचं लक्ष असल्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्ही करू शकलो. त्याचबरोबर जर बघितलं आपण तर सरांच्या कल्पनेतूनच हे पुरस्कार सुद्धा गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी आम्ही चालू केलेले आहेत. ते सरांचं सारखं म्हणणे या ठिकाणी असते की जिवंत शिल्प निर्माण करणारे जे माझे शिक्षक आहेत बघा, सरांचंच वाक्य आहे या ठिकाणी आहे, तेच मी रिपीट या ठिकाणी करतोय की जे जिवंत शिल्प निर्माण करणारे जे माझे शिक्षक आहेत किंवा सेवक या वर्ग या ठिकाणी आहे त्यांचा कुठंतरी यथोचित सत्कार होणं हे गरजेचं असतं. म्हणून गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी आपल्या सभासदाच्या माध्यमातूनच पाच प्रकारचे पुरस्कार या ठिकाणी आपण देत आहोत. पहिला आदर्श मुख्याध्यापक, दोन आदर्श शिक्षक, तीन आदर्श कला क्रीडा यांच्या माध्यमातून एक शिक्षक या ठिकाणी, चार सेवक आणि एक पाचवा आदर्श शाळा, असे पाच पुरस्कार आपण सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण दिले जाणारा हा सन्मान. जे आपण काम करणार आहोत त्या कार्यासाठी पुढील प्रकारचे प्रेरणा आपल्या ठिकाणी.